भाग्याचे भरोसे उद्यमाचे नि मिसे, संपत्ती जाता पैसे घर रिगे. याचा अर्थ असा होते, नशीब जर असेल तर सर्व प्रकारची संपत्ती आपोआप घरी येते आणि जर नशीब जर नशील तर कितीही कष्ट केले तरी कवडीही मिळत नाही. ए, त्यावर की नाही मी तुम्हाला महाभारतातली एकदम छोटीशी मस्त गोड कथा सांगतो. आ एक मंकी नावाचे ब्राह्मण होते, लय दरिद्र होते. त्यानं धन मिळवण्यासाठी त्यानं अशा रोडावळीच्या बाटला उतरल्या अन बाटला उतरल्या तरी त्याले एक रुपया पण भेटला नाही. आणि त्यानं ठरवलं की आता काय करा, आता काय करा, आता काय करा. मग त्यानं ठरवलं की आता आपण भीक मागून पाहू. मग भीक मागून पाहिलं तरी एक रुपया पण भेटला नाही. मग त्यानं ठरवलं की आता काय करा, भीक पण मागितलं. मग त्यानं ठरवलं की आता आपण लक्ष्मी देवीचं अनुष्ठान करू. अनुष्ठान म्हणजे तपश्चर्या. आ? तपश्चर्या करू. तपश्चर्या केली तरी लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन आली नाही. मग त्यानं ठरवलं की आता काय करा, आता काय करा. मग त्याला वाटलं की आपल्या जो थोडेसे पैसे आहेत त्यानं आपण गोरे घेऊन कोणाची सोयाबीनच अ, बाजारात नाही जाऊ विकायले, नांगर वखरच अ, घालत जाऊ. मग त्यानं बैल घेतले अन लय बेकार बदमाश, लय पळाले बैलाले. मग बैल घेतले त्यानं, बैल घेतले आणि बैल घेतले आणि मग बैल घेतल्यावर त्यानं अं, ठरवलं की आपण यायला शिकवायसाठी अंग- खांद्यावर जू ठेव. जू ठेवलं आणि घरातली छोटीशी एक वस्तू त्याला वजन सहीन व्हायला पाहिजे म्हणून वस्तू आणि आणली आणि पाहिलं अं, तर बै बैल पळत निघले. त- बैल पळत निघले आणि मग म- पुढे एक उंट बसेल होता आणि तुम्हाला तर माहीतच आहे, उंटाच्या पाठीला एक इथं ढूब असते. मग अ, पळत गेले आणि त्याच्या खांद्यावर गाड होते. पळत गेले पळत गेले तर उंटाच्या त्या ढुबामध्ये फसलं जू. तर उंटाच्या पाठीले कट लागली तर उंट डायरेक्ट स्टँडअप, लगेच स्टँडअप नाही झाला तर लगे पऊ पयाले बी लागला. अन बैलानं असं असं केलं अन मरून गेले. मग मंकी नावाच्या ब्राह्मणले वाटलं की याच्यात आपलं काही ए, समाधान नाही, याच्यात आपली काही मजा नाही, आपण संन्यास धारण करून चाललो जाऊ. संन्यास धारण केला मंकी नावाच्या ब्राह्मणनं आणि निघून गेले. याच्यावरून असं सिद्ध होते की अ, नशिबाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. जय श्री.